नमस्कार, प्रहार क्रांती न्यूज मध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. कौल जनतेचा, नगराध्यक्ष उद्याचा या कार्यक्रमामध्ये मी हरिभाऊ मोरे सर्वांचं स्वागत करतो. आता माझ्या सोबत आहेत माजी नगरसेवक, वार्ड क्रमांक 3 चे माजी नगरसेवक राम शेळके, जे की गेल्या 20 वर्षापासून पत्रकार क्षेत्रामध्ये देखील मोठ्या प्रमाणात त्यांचं योगदान आहे. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. मला सांगा रामभाऊजी, आपण भारतीय जनता पार्टीमध्ये अनेक वर्ष काम केलं, मात्र त्या ठिकाणी आपल्याला न्याय मिळालेला नाही. त्यानंतर आपण महादू तात्या निर्मळ यांच्या नेतृत्वाखाली परत राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला. काय प्रतिक्रिया आहे आपली?
भारतीय जनता पार्टीमध्ये न्याय मिळाला असं म्हणता येणार नाही, कारण मी एक व्यक्तिनिष्ठा म्हणून मी डॉक्टर साहेबांसोबत काम केलं होतं आणि त्यांच्याबद्दलही माझी काही नाराजी नाहीये. परंतु मला असं वाटलं की आता मला साहेबासोबत काम करायचं नाही म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश न करता मी महादेव तात्या निर्मळ यांच्या नेतृत्वाखाली काम करण्याचा निर्णय घेतला होता. मग महादेव तात्याचा जो पक्ष असेल तोच माझा पक्ष होता आणि ती भूमिका मी जेव्हा महादेव निर्मळ विधानसभेसाठी अपक्ष उमेदवार म्हणून उभा होते तर तीच माझी भूमिका त्यांच्याबद्दल ठोकपणे बजावली आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मी महादेव तात्या निर्मळ यांचंच काम केलं.
आता महादेव तात्या निर्मळ यांनी देखील राष्ट्रवादी सोडत भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला, मात्र आपल्याला या ठिकाणी तिकीट नाकारण्यात आलं, याचं कारण काय सांगू शकाल?
आता ते कारण तर खऱ्या अर्थाने महादेव तात्या सांगू शकते. मी त्यांच्यावर नाराज नाहीये. त्यांना काही वाटलं असेल की हा माणूस त्या उमेदवारीसाठी योग्य नाहीये किंवा अजून काही कारण असू शकते म्हणून त्यांनी मला नाकारलं. त्याचं उत्तर त्यांनी पण मला अद्याप दिलेलं नाही, मी त्यांना विचारलेलं नाहीये.
मात्र आपण या ठिकाणी बंडखोरी करत अपक्ष असा फॉर्म भरलेला आहे, कसा रिस्पॉन्स मिळत आहे हे आपण सांगावं.
बंडखोरी म्हणता येणार नाही. मी जे माझे काम केलेत 5 वर्षामध्ये ते त्या कामाला अनुषंगाने मी ही निवडणूक लढवत आहे. बंडखोरी करण्याचा विषयच नाही, कारण मी कुठल्या पक्षासोबत मागील बऱ्याच दिवसापासून तात्या नसल्यामुळे नाहीये. त्यामुळं एक लोकशाहीमध्ये काम करत असताना मी जनतेची कामं केली आणि असं मला विश्वास आहे एक ती माझ्या कामाची पावती म्हणून मला यावेळेस मतदान रूपी आशीर्वाद देतील आणि निवडून देतील.
मला सांगा, आपण उदयनगर भागामध्ये गेल्या 20 वर्षापासून पत्रकारिता तर शहराची करत आहात. उदयनगर भागामध्ये 20 वर्षापासून आपण वार्डातील कामे देखील मोठ्या प्रमाणात मार्गी लावली आहेत. आपण डोअर टू डोअर फिरत आहात, प्रचार करत आहात. अपक्ष हे आपण अद्यापर्यंत आपल्याला चिन्ह वगैरे सुद्धा आलेलं नाही, तरी देखील आपण फिरत आहोत. कसा प्रतिसाद मिळत आहे आपल्याकडे नागरिकाकडून?
मी तर उलट त्या ज्यांनी तिकीट नाही दिले त्यांचे असे मनातून आभार व्यक्त करतो की बाबा यावेळेस तिकीट न भेटल्यामुळे उलट मला लोकांपर्यंत जाण्याची जास्त संधी मिळाली की बाबा तिकीट मिळालं असतं तर माझ्यासोबत पाठीमागं खूप नेते असते, लोकांची फौज असती, परंतु आज एकटा फिरताना मला असा मनातून आनंद होतोय की असं वाटतं की बरं झालं तिकीट नाही मिळालं, मी अपक्ष म्हणून निवडणूक लढतोय. आता शेवटी जनता जनार्दन असते, मी आत्ताच कोणाची 100% गॅरंटी देऊ शकत नाही, पण एक विश्वास व्यक्त करतो की जनता माझ्यासोबत माझ्या प्रभागातील आहे.
तरुण मंडळी आपल्या सोबत नेहमीच वारंवार दिसते. तरुण मंडळीचं मतदान देखील धारूर शहरामध्ये मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. आपण काय आव्हान करू इच्छिता? तरुण मंडळी असेल किंवा ज्येष्ठ नागरिक असतील, जे मतदार बंधू भगिनी असतील, यांना काय आव्हान करू इच्छिता?
योग्य उमेदवार निवडा, धारूर शहराचा विकास करणारा उमेदवार निवडा, पैशाला आणि भूलतापाला बळी पडू नका, कारण हे निवडणुकीच्या काळात येणारा 2 दिवसाचा किंवा एक दिवसाचा पैसा आपल्या धारूर शहराच्या विकासाला निश्चितच खीळ पाडणार आहे. मी त्यांना तेवढीच विनंती करतो की कुठल्याही प्रभागातील उमेदवार असताना जनतेची कामे करणारा निवडा. उद्या त्याच्या घरी जाऊन, त्याच्या दारात जाऊन, त्याला रस्त्यावर आपण थांबून बोलू शकतात. मग ते कुठल्याही पार्टीचे किंवा कुठल्याही पक्षाचे उमेदवार का असणार, असे योग्य उमेदवार निवडा, मी अशी जनतेला कळकळीची विनंती करतो.
माझ्यासोबत होते माजी नगरसेवक राम शेळके, ज्यांनी भारतीय जनता पार्टीत बराच काळ काम केलं, त्यानंतर राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला. मात्र अद्याप त्यांनी सध्याच्या चालू रनिंगमध्ये अपक्ष असा फॉर्म भरलेला आहे आणि मोठा मतदार यांच्या पाठीमागे उभा राहिल्याचे चित्र देखील त्यांनी त्यांच्या मुखाने सांगितलेलं आहे. प्रहार क्रांती न्यूज साठी मी हरिभाऊ मोरे, किल्लेधारूर, बीड.